छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धाराशिव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं आज धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब आज आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे आमचे गुरुवर्य राजनजी साळवी साहेब यांचं देखील मी या ठिकाणी आजच्या या धाराशिवच्या प्रचार सभेसाठी आपण उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्या साहेब मनापासून उपस्थित सर्व धाराशिवकरांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. आज आपण धाराशिव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीला सर्व या ठिकाणी उपस्थित शिवसैनिक बांधव आपण समोर जात आहात. सगळा जो का घटनाक्रम घडला निवडणुकीच्या अनुषंगाने तो आपल्या सर्वांना माहित आहे. साहेब, मला या ठिकाणी मी जास्त कुठल्या खोलात जाणार नाही, पण धाराशिव नगर परिषद आणि धाराशिव शहर हे विकासासाठी भूक असलेलं शहर आहे साहेब. या ठिकाणी काम करायची खूप मोठी संधी आणि उपलब्धी आहे. पण या ठिकाणी धाराशिव शहरामध्ये जे काही नेतृत्व होऊन गेले साहेब, मी आता व्यक्तिशः काही नाव घेणार नाही कुणाचं, वरिष्ठांचा आदेश आहे, महायुती धर्म पाळायचा आहे, जास्त कुणी हे बोलायचं नाही. पण साहेब, गेली कित्येक वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष हे शहर साहेब आहे तसंच आहे. या ठिकाणी येणारे आमचे पाहुणे रोज येत असतात. आधी मध्ये साहेब कुठले मुंबईचे पाहुणे येतात, पुण्याचे पाहुणे येतात घरी, ते सांगतात अरे तुमच्याकडे जसं आम्ही येतो तसं तुमच्या शहराची परिस्थिती तशीच दिसती, काही बदल दिसत नाही साहेब. आणि साहेब, आज आमच्यासारखी प्रामाणिक काम करणारे सच्चे शिवसैनिक तुमच्यासारख्या तालमीमध्ये आम्ही काम करतोय साहेब. काम करत असताना आम्हाला अडचणी आहेत, विरोधकांचे आहेत, मित्र पक्षाचे देखील आहेत, पण साहेब आम्ही थांबणारे शिवसैनिक नाहीत, आम्ही काम करणारे सैनिक आहे साहेब. कारण आमच्या सर्वांच्या पाठीशी तुमच्या सर्व खंबीर नेता उभा आहे. म्हणून येणाऱ्या या निवडणुकीसाठी आम्ही प्रामाणिकपणानं जे काही आपल्या पक्षाचे 20-21 उमेदवार आपण या ठिकाणी दिलेले आहेत त्यांना प्रामाणिकपणानं कसं निवडून आणता येईल साहेब, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. धाराशिव शहराची झालेली जी अवस्था आहे साहेब, याला खरोखर जबाबदार या ठिकाणचे उबाठाचे खासदार, या ठिकाणी उबाठाचे आमदार आणि नगराध्यक्ष आणि त्यांची मंडळी साहेब, ही लोक जबाबदार आहेत. कारण भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी चांगलं शहर असलेलं शहराचं वाटोळं जर कोणी केलं असेल, ते चांगले रस्ते जर कोणी फोडले असतील तर त्या उबाठाच्या लोकांनी फोडले साहेब, तिथल्या आमदार खासदारांनी फोडले. आणि साहेब धाराशिवकरांचा आमच्या या ठिकाणी आमच्यातला एक बांधव या उबाठाच्या खांदलेल्या भुयारी गटाच्या खड्ड्यामध्ये पडून एक आमचा या ठिकाणी धाराशिवचा एक युवक मृत पावला साहेब. अतिशय मोठी शोकांतिका आहे.
आपण साहेब या ठिकाणी मागच्या वर्षी 140 कोटी रुपये या रस्ते विकासासाठी आपण दिले होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी साहेब 2023-24 साली मला वाटतं साधारणतः मार्च महिन्यामध्ये हा निधी दिला गेला. साहेब टेंडर प्रक्रिया झाली आहे, फक्त साहेब काही लोकांनी चुकीचं या ठिकाणी प्रक्रिया पार पाडली गेली म्हणून देखील तो निधी आपला अडकला गेला. पण साहेब आम्हाला निश्चित खात्री आहे आपण या ठिकाणी आमचे धडाडीचे पालकमंत्री आहात, तुमच्या माध्यमातून येत्या लवकरात लवकर निवडणूक संपल्या साहेब मी आपल्या वतीने आज जाहीर करतो की निवडणूक या ठिकाणी नगर परिषदेची होताच धाराशिवकरांचे 140 कोटी रुपये जे ज्यामध्ये 59 रस्ते आयडेंटिफाय केलेले आहेत ते लवकरात लवकर सुरू होतील याची मला खात्री आहे. आणि मी आज पालकमंत्री महोदयाच्या वतीने आपल्या सर्वांना धाराशिवच्या माझ्या मायमाऊली जनतेला माझ्या बांधवांना शब्द देतो की निवडणूक संपताच या ठिकाणी 140 कोटीच्या रोडची कामं देखील सुरुवात होतील. नाहीतर काय झालं साहेब, निधी द्यायचा आपण आणि तिथं श्रेय घ्यायसाठी दुसरी मंडळी या ठिकाणी बॅनर लावते. का साहेब आपण या ठिकाणी पाठपुरावा करतो, सगळ्या गोष्टी करतो आणि तिकडे आपण ते पाठपुरावा करून ते काम GR काढला तोपर्यंत तिकडे बॅनर साहेब लागलेले असतात. आम्ही या ठिकाणी 140 कोटी निधी मंजूर करून आणला साहेब. असो साहेब, श्रेय ज्यांनी घ्यायचं त्यांनी घ्यावं, पण साहेब या ठिकाणी धाराशिवची आमची जी मायमाऊली जनता आहे साहेब ती या विकासाला भोगसलेली आहे साहेब. त्याच पद्धतीनं या ठिकाणी माझ्या सहकारी माझ्या महाराष्ट्रात सुधीर पाटील यांनी सांगितलं की एकही या ठिकाणी उद्यान या शहरामध्ये नाही आहे साहेब. साहेब मागच्या काळामध्ये मी ठाण्याला आपल्याकडे आलो होतो, एकनाथ शिंदे साहेबांचा मतदारसंघ बघितला साहेब, आपला मतदारसंघ बघितला आम्ही साहेब. तुमच्याकडे तुमच्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने साहेब आपण 50-50 कोटी रुपयाचे उद्यान केले साहेब, तर साहेब मी या सर्व माझ्या धाराशिवकरांच्या जनतेच्या वतीने साहेब आपल्याकडे एक माफक विनंती करतो, तशी एखादी जरी साहेब आम्हाला उद्यान आपण आपल्या मतदारसंघाखाली साहेब करून दिली तर खूप मोठी या ठिकाणी आज म्हणजे वयोवृद्ध लोक आहे साहेब, नाना पार्क ज्याला म्हणतो आपण त्याला, तर त्याची साहेब खूप मोठी जागा देखील आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ते आपल्या माध्यमातून मिळावं ही देखील माझी आपल्याकडे साहेब विनंती आहे. साहेब काम करायला खूप मोठ्या या ठिकाणी स्कोप आहे साहेब. शहर माग असलेलं आहे, शहर विकासापासून वंचित राहिलेला आहे आणि साहेब काही घराच्या भांडणामध्ये साहेब शहराचा विकास खुंटलेला आहे, थांबलेला आहे. आणि साहेब सगळ्या शहराला धाराशिवच्या जनतेला साहेब आपल्याकडे आशा आहे की एकनाथ शिंदे साहेबांसारखा जो खंबीर नेता आहे, एकनाथ शिंदे साहेबांसारखा जो खंबीर आज आपला नेता आहे आणि साहेब आपल्या माध्यमातून देखील पालकमंत्री म्हणून साहेब त्याचा विकास साहेब कुठं तर तो जो विकासाची उणीव आहे साहेब निश्चित भरून येईल. साहेब मला मागून चिट्ट्या द्यायला लागल्या, वेळ कमी आहे म्हणून साहेब बोलणार आहेत, मी जास्त वेळ घेणार नाही. पण साहेब या ठिकाणी मी सगळ्या धाराशिवच्या मायमाऊली जनतेला सगळ्याला आश्वासित करू इच्छितो की धाराशिवच्या या आपल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये 21 उमेदवार जे आपले उभे आहेत त्याला आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं. मी या ठिकाणी उपस्थित होताना मी माझे मार्गदर्शक सुधीर अण्णा पाटील असतील, आमचे पालकमंत्री साहेब असतील, साळवी साहेब असतील, आमचे शहर प्रमुख असतील, सर्वांच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो की आम्ही प्रामाणिकपणानं आपली सेवा इमानीने बरी करू. फक्त आपण येणाऱ्या 3 तारखेला मतदाना दिवशी हा, हाय हाय हाय, लक्षात आहे सगळ्यांचं. मी बघा साहेब, मी मुद्दाम साहेब टेस्ट करतो की त्यांचं डोकं आहे का जागा. आपण साहेब इथं बोलतो पण लोक ऐकतात का साहेब? मी बघत होतो. आपण निश्चित या ठिकाणी सुद्धा नागरिक आहात, आपण ऐकताय आम्हाला. आणि येणाऱ्या 2 तारखेला आपण बहुमताने या ठिकाणी शिवसेनेचे सर्व उमेदवार साधारणतः 20-21 उमेदवार आमच्या या ठिकाणी उभा आहेत, तर आपण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं, जेणेकरून आमच्या लोकांना या ठिकाणी काम करायला संधी मिळेल. बघा, या ठिकाणी पालकमंत्री आपले आहेत, नगरविकास मंत्री आपले आहेत आणि या ठिकाणी काम करायला चांगली आमच्या चांगली मंडळी आहे. म्हणून आपण येणाऱ्या 2 तारखेला आम्हाला जास्तीत जास्त मतदान विजयी करावं, एवढंच या ठिकाणी आपल्या ठिकाणी बोलून विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.